काँग्रेसची संभाव्य लोकसभा उमेदवारांची यादी सामच्या हाती. भंडारा गोंदियामधून नाना पटोले यांना, सोलापूरमधून प्रणिती शिंदे यांना, तर पुण्यातून धंगेकर आणि कोल्हापुरातून शाहू महाराज यांना उमेदवारी. बजरंग सोनवणेंचा शरद पवार गटात प्रवेश. बीडमधून लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता. शरद पवार यांची लोकसभेसाठी मोठी खेळी. गोळ्या घातल्या तरी आता माघार नाही. शिवतारेंनी अनंत थोपटेंजवळ बोलून दाखवली भूमिका. आम्ही देखील आरेला कार्य करू शकतो, अजित पवार यांचा शिवतारेंना इशारा. ही भावकीची नाही तर जनतेची निवडणूक, टीका करणाऱ्या श्रीनिवास पवार यांना अजित पवार यांचं प्रत्युत्तर. अमरावतीची जागा भाजप लढणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान. नवनीत राणा कमळचिन्हावर लढण्याची शक्यता. अमोल कोल्हे यांच्या विरोधात लढण्यासाठी अजित पवार यांनी शिंदेंचा शिलेदार पळवला. शिरूरमधून शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी जाहीर. मनसेकडून भाजपकडे 2 जागांची मागणी. मुंबईमधली एक जागा जवळपास निश्चित, सूत्रांची माहिती. राज ठाकरे यांना विधानसभेचं देखील आश्वासन मिळाल्याची माहिती. नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यामध्ये औरंगजेबची वृत्ती. मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत. बुलढाण्यातील सभेतून उद्धव ठाकरे यांचा हल्लाबोल. संभाजीनगर लोकसभेसाठी चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे इच्छुक. दोन्ही नेत्यांमध्ये उमेदवारीवरून वाद झाल्याची चर्चा. अंतिम निर्णय ठाकरेच घेणार. अजित पवार गटाकडून धमकी आणि दमदाटीची भाषा. हर्षवर्धन पाटील यांची फडणवीसांकडे तक्रार. हर्षवर्धन पाटील महायुतीचा प्रचार करणार, फडणवीसांना विश्वास.